नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. 105 दिवसात सुधाकर व्हरायटीमध्ये हार्वेस्टिंग सुरू होत असताना हा व्हिडिओ तुम्ही बघतायत. 5 सप्टेंबरला छाटणी केलेला प्लॉट आज दिनांक 19 डिसेंबर 105 दिवसाला हार्वेस्टिंग होत आहे. बऱ्यापैकी भरपूर पाऊस असताना 8 ते 10 किलोचा अवरेज या ठिकाणी हार्वेस्टिंगला आपल्याला शेतकऱ्याला मिळताना आपण बघतोय. एकंदरीत सातत्याने होणारा पाऊस असेल, त्यानंतर देखील फ्लॉवरिंगमध्ये पाऊस, अंतिम टप्प्यामध्ये देखील पाऊस आणि दव बादड पडल्यानंतर चांगली साईज, चांगली योग्य वेळी शुगर आपण आणू शकलो. त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. या प्लॉटचे तुम्ही या अगोदर 2 व्हिडिओ बघितले आहेत. गेल्या वर्षी देखील हार्वेस्टिंगचा व्हिडिओ होता. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी कैलास राधू गासार, मुक्काम मालसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8459471424. आणि आपला 5 सप्टेंबरचा छाटणी आपली म्हणजे पेस्ट आहे, सुधारका व्हरायटी आहे.
बरोबर.
तर म्हणजे या हा आज हा केवळ माल दिसतो, हा केवळ फक्त डॉक्टर केसांच्या मार्गदर्शनामुळं हा दिसतोय असं मी म्हणाल. कारण इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये इतकं माल म्हणजे व्यवस्थित राहिलं, त्याचं कारण फक्त सरांचं मार्गदर्शन फक्त. कारण छाटलं त्यावेळेस 5 सप्टेंबर छाटला तर 10व्या 11 दिवशी जे पोगा स्टेज असते त्यावेळेस हां खूप पाऊस होता.
15, 16, 17, 18 खूप पाऊस होता.
तर तरी त्यामुळे असं वाटलं माल निघतो का नाही, कारण निघाला तर वाचतो किंवा नाही, पण तरी त्यातून पण आपला माल वाचला. कारण सगळ्या सरांनी तसे स्प्रे दिले होते आपल्याला, त्या पद्धतीने आपण काम केलं. आणि नंतर पण परत आणखी 34-35 दिवशी परत आणखीन फ्लॉवरिंगमध्ये होता, फुल फ्लॉवरिंगमध्ये होता एकदम. तो 50-60% फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट होता.
हां हां.
त्यावेळेस पण रात्रभर पाऊस चालला होता. सरांनी सांगितले प्रमाणे रात्रीचे स्प्रे दिले मी 1-2 काय सांगितले त्यांनी ते त्यातून पण आपला माल वाचला. आणि आज या स्टेजला हा दिसतोय आपल्याला माल. हा आज 145 रुपये किलो दिला आहे आज.
काय काय रेट मिळाला तुम्हाला? अरे वा, छान.
आपली रशियासाठी आहे, आपलं फायना कंपनी आहे.
ओके ओके.
तर रेट पण
आपण बघू शकतो वरती जवळजवळ 95% पर्यंत हार्वेस्टिंग होते. तर मित्रांनो, हे सांगायचं तात्पर्य एकच आहे. त्यांनी सांगितलं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थिती म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी 15 ते 22 सप्टेंबर खूप धोधो पाऊस त्या ठिकाणी, ढगफुटीसारखे पाऊस चांदवड तालुक्यात झाले. बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी पाऊस झाला. तर प्रामुख्याने जर आपण विचार केला की फ्लावरिंग स्टेजमध्ये देखील त्यांनी सांगितलं 34-35 दिवसाला त्या ठिकाणी पाऊस झाला. त्यावेळेस विशिष्ट काय फवारण्या, रात्रीची त्यांना फक्त एक साधी फवारणी सांगितली होती की तुम्ही कुठलाही चांगला ट्रायकोड्रामा घ्या. त्या ठिकाणी मी प्रोटेगो बॅसिलसची फवारणी सांगितली. रिव्हर्स स्कोर हा 10-15% स्प्रे गेला होता. ॲमिस्टार स्कोर हा एक 90-95% आणि 100% फ्लावरिंग पास झाल्यानंतर सेटिंग स्प्रे केला. आणि ज्यावेळेस 50-60% फ्लावरिंग अवस्था होती त्यावेळेस देखील पाऊस होता, रात्रभर पाऊस चालू होता. त्यावेळेस त्यांचा फोन आला की सर तुमची काही चुकी नाही, आम्ही काही करू शकत नाही, बाग काही आपली वाचत नाही.
पण मी त्या ठिकाणी त्यांना धीर दिला. 0-60-20 अँट्राकॉल सकाळी एक स्प्रे, रात्री एक स्प्रे, फक्त त्याच वेळेस एका दिवसात 2 स्प्रे करायला लावले आणि ती बाग वाचवली. आज आपण हार्वेस्टिंग होताना बघतायत, जवळजवळ एकरी नाही काही म्हटलं तरी 9 ते 11 टनापर्यंत या ठिकाणी माल त्यांना मिळेल. दर खूप चांगला मिळाला आहे. असेच दर शेतकऱ्याला मिळतील अशी शुभेच्छा किंवा एक आशा व्यक्त करतो. पुढे जाऊन माल वाढल्यावर थोडे दर कमी होतील, पण त्या मालांना म्हणजे जी प्रतिकूल परिस्थिती या दरम्यानचे जे 5 ते 9 सप्टेंबरच्या बागा आहे, बऱ्याचशा बागा फेल गेल्या, पोंगा स्टेजला जिरून गेल्या, डावणीमध्ये गेल्या, गळकुजीमध्ये गेल्या. तसा इथं कुठलाही प्रकार झालेला नाही. आपण ही हार्वेस्टिंग बघतोय, मालाची किपिंग क्वालिटी या ठिकाणी बघतोय, ही किपिंग क्वालिटी आहे. तर अशा पद्धतीने काम जर केलं त्यासाठी आपल्याला खरड छाटणीमधलं नियोजन, आता सुधाकर व्हरायटी काही शेतकऱ्यांना मालच मिळत नाही, तर हे माल आपण बघू शकतो.
हो, माल पण भरपूर आला आहे.
सुधाकरमध्ये तुम्हाला गेल्या वर्षी मालाची अडचण नव्हती, गेल्या वर्षी पण आपण 105 दिवसातच हार्वेस्टिंग केलं.
मापात नाही नाही. हो.
तर मित्रांनो, प्रामुख्याने सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की डॉक्टर किसानचा हा 5वा 6वा प्लॉट असेल या वर्षीचा, 2024 वर्षातला हार्वेस्टिंग होतोय. काही ठिकाणी मी जाऊ शकलो नाही, अगदी सांगली सोलापूर भागात, आपल्या चांदवड तालुक्यातच एक प्लॉट तुम्ही स्टेटसला बघितला असेल, तो एक 10-12 दिवसापूर्वी 141ने त्या ठिकाणी हार्वेस्टिंग झाला. पण हे जवळ होतं आणि पूर्वनियोजन होतं म्हणून मी आज सकाळी इतक्या लवकर या ठिकाणी येऊन सगळ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना, भगिनींना जी इच्छा असते की खरंच हार्वेस्टिंग 95% होतं का, ठीक आहे, इथं वजन आपल्याला थोडंफार कमी मिळेल, तरी पण माझा अंदाज एक आहे की 9 ते 11 टनापर्यंत माल तुम्हाला मिळेल.
हो. हो, मिळू शकेल.
आपलं टार्गेटच 8 ते 10 टनाचं होतं, कारण अर्ली छाटणी घ्यायची तर आपल्याला एक साधारणतः कमीच माल त्या ठिकाणी मिळतो, परंतु दर चांगला मिळतो, त्यामुळं परवडेबल असतं. 145 गुणिले तुम्ही 80 क्विंटल केलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि खर्च माझ्या मते पूर्ण वर्षभराचा 2.5 लाखाच्या आसपासच असेल, जास्त
हो. हो, 2 लाखापर्यंत, अडीच पण नाही. म्हणजे खर्च पण हो, खर्च पण मापात आहे बा.
आपण tractor वगैरे धरला आपण सगळं.
खर्च काही खूप आहे असं काही नाही. कमी खर्चात आणि चांगलं उत्पन्न भेटलं बा म्हणजे.
इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हं. शेतकरी एकच सांगू इच्छितो का, कारण एकदा तरी म्हणजे तुम्ही एकदा आहे ना डॉक्टर किसानचं एक मार्गदर्शन घेऊन बघा एक वर्ष तरी, तुम्हाला अनुभव येईल, कमी खर्चात चांगलं उत्पन्न भेटतं. कारण आपण काय वेळा असं असतं का, खर्च करून पण काय वेळा माल आपल्या हाती लागत नाही. इथं गॅरंटीने सांगतो का, म्हणजे कमी खर्चात आणि उत्पन्न चांगलं भेटेल निश्चितच एकदम. म्हणजे मी स्वतः अनुभव घेतला आहे, तुम्ही पण घ्यावं असं.
आपली सोनाकाची पण बाग आहे.
सोनाकाचे पण प्लॉट आहे आपले, आपलं शिमला असतं, टोमॅटो सगळं आपलं रेस्ट असतं. टोटल आपले एकदम आपल्या मार्गदर्शन एकदम चांगलेच असतं, एकदम ॲव्हरेज आणि क्वालिटी पण पहिली गोष्ट. आणि म्हणजे एवढ्या परिस्थितीमध्ये माल म्हणजे मला म्हणजे हे गॅरंटी नव्हती का म्हणजे माल राहतील आपल्या यावर्षी, पण एकदम म्हणजे जसे माल आपले निघाले तसे एकदम आहे तसेच राहिले आपले.
ही तर गोष्ट नक्की
पहिली गोष्ट नुकसान आपलं काहीच नाही, फ्लावरिंगमध्ये पण नाही, कूज नाही, काहीच नाही.
त्यामुळं माल आहे ते चांगले आहे बुवा असं. आहे येताना थोडे कमी आले यावर्षी 60-70%, पण मग आहे ते माल आपले व्यवस्थित राहिले बुवा असं.
आणि हाच बेनिफिट आहे ना, दर आपल्याला दर एवढा दर तुम्हाला पहिल्यांदा मिळाला असेल.
बरोबर, दर आपल्या काही हातात नाही, पण आपलं माल कमवणं आपल्या आपल्या हातामध्ये आहे म्हणजे त्यात.
माल कमी. आणि हे 100% असतं की ज्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती असते, माल कमी असतात, ते टिकवणं आणि सातत्याने ढगाळ हवामान, पावसाळी वातावरण, खराब वातावरण यामध्ये माल थोडा 25-30% कमी राहिला तर दर 50% जास्त मिळतो. हाच अनुभव शेतकरी मित्र तुम्हाला सगळ्यांना आहे. टोमॅटोच्या बाबतीत तुम्हाला अनुभव आला की 2024 वर्ष कसं टोमॅटोसाठी लाभदायक गेलं. लाल कांदा देखील तुम्ही जर बघितला आर्लीमध्ये आतापर्यंत अजूनही 2,000 ते 2,500 रुपये क्विंटल दर आहेत. तर हा विषय एकच होता की एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग करताना आपण काय काय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशा उपाययोजना केल्या आणि कशा पद्धतीने ही बाग जगवून तुमच्यापर्यंत पाठवण्याचा उद्देश होता की 5 सप्टेंबरची छाटणी, 19 डिसेंबरला हार्वेस्टिंग सुरू होत आहे, दर मिळतोय 145 रुपये किलो. एवढाच व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.